नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा पुढील प्रोमोमध्ये अक्षरा चारुहासकडे जाते आणि म्हणते, बाबा काय झालं, मला नक्की कळेल का? चारुहास म्हणतो, अक्षरा मी तुला सगळं सांगतो. त्या बाईच्या मनात ना खूप काळं आहे का, ती मला चॅलेंज करत होती. अगं ती तुम्हाला दोघांना वेगळं करणार. आता चारुहास झालेला सगळा प्रकार सांगतो. अक्षरा म्हणते, बाबा जेव्हा अधिपतीला कळेल तुम्ही स्वतः हाताला धरून त्यांना बाहेर काढलंय तेव्हा त्यांचं काय होईल, काय करतील ते? आता चारुहास काहीच बोलत नाही. दुर्गी आणि चंची बरोबर अधिपतीला गाठतात. दुर्गी म्हणते, ताई स्वतःहून घराबाहेर नाही पडली, तिच्या हाताला धरून तिला हक्कललंय घराबाहेर. अधिपती म्हणतो, कुणी डेअरिंग केली सांगा पडदिशी, कुणी डेअरिंग केली? चंची म्हणते, तुमचे वडील मोठे मालक. हे ऐकल्यानंतर अधिपती शॉकच होऊन जातो. तुम्हाला काय वाटतं, चारुहासने आता अधिपतीला पण जागा दाखवून द्यायला हवी का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.